संजोग वाघेरेंचे कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष, खालापूरमध्ये ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्ये नाराजी, घटक पक्षाचे नेतेही नाराज असल्याच्या चर्चा. मावळ लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून तेरा मे रोजी मावळमध्ये मतदान होणार आहे. विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या विरोधात ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उन्हाची पर्वा न करता पदाधिकारी आणि कार्यकर्ते वाघेरे पाटील यांची निशाणी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत असताना प्रचारात असलेल्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने ठाकरे गटातच प्रचंड नाराजी असल्याची चर्चा आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे पाटील असा थेट सामना आहे. श्रीरंग बारणे मावळमधून तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असा दोन्ही वेळचा मित्रपक्ष भाजप बारणे यांच्या सोबत आहे. शिवाय धनुष्यबाण ही निशाणी बारणे यांच्याकडे असल्याने त्यांचा मार्ग सुकर झाला आहे. यावेळी अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष, मनसे अशी मोठी ताकद श्रीरंग बारणे यांच्या सोबत आहे. रामदास आठवले यांचा रिपाई आणि अन्य घटक पक्षही बारणे यांची या निवडणुकीतील जमेची बाजू आहे. संजोग वाघेरे पाटील पहिल्यांदाच मावळमधून निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांची निशाणीही नवीन आहे. मावळ मतदारसंघात सर्व आमदार महायुतीचे आहेत. शिवसेना ठाकरे गट, शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस, आप आणि रायगड जिल्ह्यात शेका पक्ष वाघेरे पाटील यांच्या सोबत आहे. मागचा महिनाभर सर्व पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते उन्हाची पर्वा न करता वाघेरे पाटील यांची निशाणी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत असून प्रचारात असलेल्या कार्यकर्त्यांकडे वाघेरे पाटील यांचे दुर्लक्ष होत असल्याने ठाकरे गटातच प्रचंड नाराजी असल्याची चर्चा आहे. एकाहून अधिक पक्ष असल्याने समन्वय साधण्यासाठी नेमण्यात आलेले वाघेरे यांचे प्रतिनिधी प्रमुख पदाधिकाऱ्यांचे फोनच घेत नसल्याची माहिती ठाकरे गटाच्या एका वरिष्ठ नेत्याने संवाद मराठी लाईव्ह सोबत बोलताना दिली आहे.
महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या विजयासाठी सर्व पक्ष, पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि लोकसभा मतदारसंघातील सहाही आमदार कंबर कसून प्रचारात उतरले आहेत. बारणे यांचं नियोजनही उत्तम असल्याचे दिसते. त्या तुलनेत नवखे असलेले आणि पहिल्यांदाच मावळमधून निवडणूक लढवणारे संजोग वाघेरे पाटील आणि त्यांचे प्रतिनिधी गोंधळून गेले आहेत. गेली काही दिवस प्रचारात झोकून दिलेल्या कार्यकर्त्यांकडे लक्ष दिले नाही, त्यांना वेळेत योग्य ती ताकद दिली नाही तर संजोग वाघेरे पाटील अडचणीत येतील असे बोलले जाते. प्रचारात असलेल्या महिला आघाडीमध्येही नाराजीचा सूर असून ज्या पक्षाचे संजोग वाघेरे पाटील उमेदवार आहेत त्या ठाकरे गटातच सध्या नाराजी असल्याची जोरदार चर्चा आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.